नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. स्वारगेट बलात्कार प्रकरणी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांची महत्त्वाची माहिती. आरोपीचं संभाव्य लोकेशन मिळालं असून तपास सुरू. तृप्ती देसाई संतापल्या, गृहराज्यमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न. शेवटच्या दिवशीपर्यंत ठेवीदारांचे जवळजवळ 3-3.5 कोटी अडकल्याची माहिती उघड. शामराव पतसंस्थेतील प्रकार. चिपळूण बस स्थानक येथे ब्रेक फेल होऊन बस अनियंत्रित, मात्र बस चालकाच्या प्रसंग अवधानामुळे अपघात टळला. खेडमध्ये सहस्त्र कमलेश्वर शिवलिंग दर्शन देखावा, ब्रह्मकुमारी सेवा केंद्रात कार्यक्रम. सविस्तर वृत्त. पुण्यातील स्वारगेट ST बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना बुधवारी सकाळी समोर आली. या प्रकारानंतर सर्वपक्षीय नेत्यांनी संताप व्यक्त केला असून पोलिसांनीही आरोपीला शोधण्यासाठी 13 पथकं तैनात केली आहेत. आरोपी सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर याआधी अनेक गुन्हे दाखल असून तो सध्या जामिनावर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्याचा शोध घेण्याकरता पुणे पोलिसांनी 1 लाखाचं बक्षीस देखील जाहीर केलंय. या संदर्भात गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. फरार आरोपी दत्तात्रय गाडेचा पोलीस शोध घेत असताना त्याचं संभाव्य लोकेशन देखील मिळालंय. तपास सुरू असून आरोपीला लवकरच अटक केलं जाईल. एक गैरसमज तयार केला जातोय की घटना मंगळवारी घडली आणि बुधवारपर्यंत माहिती समोर आणली गेली नाही. मात्र ही फिर्याद आल्यानंतर तातडीनं पोलिसांनी आरोपीची ओळख पटवली होती, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली.
परवा सकाळी 6 वाजता स्वारगेटला जी घटना घडली त्या बाबतीतली सगळी माहिती घेण्याकरता आज मी इथे आलो होतो. जागेवरती देखील मी सगळी पाहणी आज ती केली. एकंदरीत 6 वाजता ही घटना घडली. फिर्याद ही जवळपास 9च्या सुमारास ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच पोलिसांकडनं ज्या कारवाई करणं आवश्यक होतं त्या कारवाईला लगेचच त्यांनी सुरुवात केली. आरोपी शोधण्यासाठी CCTV footages त्याचा अभ्यास करणं, CCTV footages पाहणं, इमिजिएटली त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये आरोपीला आयडेंटिफाय केलं. अर्ध्या तासाच्या आत आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर त्यांनी आरोपीला, आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं जसं त्याचं लोकेशन सापडेल तसं तसं त्याला फॉलो देखील केलं गेलंय. आणि मी डिटेल देणार नाही कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत. त्याचं लोकेशन, संभाव्य लोकेशन देखील आपल्याकडे आहे. आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून गेल्या जाण्याची शक्यता जास्त होती आणि म्हणून ही घटना लपवण्याचा प्रयत्न हा झालेला नाही, फक्त गुप्तता ही पाळली गेलेली आहे कारण ती गरजेची होती.
50 तासापेक्षा अधिक जास्तीचा कालावधी उरत नाही. पोलीस काम करते त्यावर प्रश्नचिन्ह नाहीये, मात्र आरोपी 50 तासाहून अधिक झाला तरी सापडला नाहीये. 11पेक्षा जास्ती गुन्हा शाखा असेल, पुणे पोलीस असेल शोधत आहेत.
आरोपीला ट्रॅक केलं जातंय, लवकरच तो आपल्या ताब्यामध्ये येईल.
स्वारगेट बस स्थानकात 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणानंतर आरोपीचा अद्याप पोलिसांना शोध लागलेला नाही. यामुळे भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी सरकार आणि पोलिसांवर जोरदार हल्लाबोल केलाय. तृप्ती देसाईंनी संतप्त प्रतिक्रिया देत सरकारवर टीका केली. लाखोंच्या पगारावर पोलीस बसले पण साधा आरोपी सापडत नाही, तसेच पोलिसांच्या निष्क्रियतेवर सवाल उपस्थित केला. त्यांनी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांना विचारणा करण्याचा देखील प्रयत्न केला. संतापलेल्या तृप्ती देसाई यांनी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला असल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय.
आरोपी पळून जातो का पळवून लावला जातो? वाल्मिक कराड सुद्धा सरेंडर होणार म्हणून 12 तास बातम्या चालू होत्या. सरेंडर होण्याच्या बातम्या पुण्यातही माहित होता ना, म्हणजे त्याला लपवून ठेवण्यात आलेलं होतं. मग ह्या आरोपीला पण लपवून ठेवलंय का? एवढ्या घाणेरड्या घटना होत आहेत. आज कॅब चालकाची पण इथे घटना जी आहे ते समोर आली आहे. प्रत्येक तासाला घटना घडतायत.
खेड तालुक्यातील भरणे येथे असणाऱ्या शामराव पतसंस्थेतील ठेवीदारांच्या ठेवींमध्ये घोटाळा झाल्याची बाब समोर आली. यावर आक्रमक होत पतसंस्थेतील ठेवीदारांनी 24 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी या कालावधीमध्ये पतसंस्थेबाहेर मदत केंद्र उभारलं. खेड तालुक्यातील शामराव सहकारी पतसंस्थेत भ्रष्टाचार झाल्याची घटना उघडकीस आली आणि यानंतर ठेवीदार आक्रमक झाले. या सर्व प्रकरणात सुरुवातीपासूनच मनसे तालुका अध्यक्ष निलेश बामणे हे आक्रमक असल्याचं पाहायला मिळत होतं.
सोमवारी 24 फेब्रुवारी रोजी सुरू केलेल्या संपर्क टेबल अभियानात या ठेवीदारांसोबत ते उपस्थित राहिले. काल शेवटच्या दिवशी देखील निलेश बामणे ठेवीदारांचे पैसे परत मिळावेत या एकमेव उद्देशानं ठेवीदारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. 26 फेब्रुवारी रोजी शेवटच्या दिवशी ठेवीदारांनी संपर्क साधला असता एकूण जवळपास 2.5 कोटी रुपये ठेव अडकल्याचं निष्पन्न झालंय. या सगळ्याचं व्याज धरलं तर जवळपास 3-3.5 कोटी अडकल्याची माहिती निलेश बामणे यांनी दिली. तसेच यावेळी सोबत असलेल्या सहकाऱ्यांचे, ठेवीदारांचे, विशेष करून महिला भगिनींचे सहकार्याबद्दल त्यांनी आभार मानले.
नमस्कार, आम्ही सर्व शामराव सहकारी पतसंस्थेतले ठेवीदार मागील 3 दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे मदत केंद्र चालू केलं होतं, जेणेकरून या पतसंस्थेच्या ठेवीदारांनी ठेवी ठेवल्या होत्या अशा सर्व ठेवीदारांना आमच्याकडून काही मदत व्हावी, जेणेकरून ज्या ठेवीदारांनी या ठेवी पतसंस्थेत पैसे ठेवले आहेत आणि त्यांचे पैसे परत मिळत नाही आहेत अशा सर्व ठेवीदारांना आम्ही आव्हान केलं होतं की इथं आम्ही मदत केंद्र चालू करतोय आणि त्याप्रमाणे या मदत केंद्रावरती जवळपास आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 231 ठेवीदारांनी संपर्क केला आणि जवळपास एक 2.5 कोटी रुपये ठेव त्यांची अडकल्याचं या आमच्या मदत केंद्राच्या माध्यमातून निष्पन्न झालं आहे. जरी आपण आज इथे नाव नोंदणी केलं नसेल तरी सुद्धा सर्वांनी आपल्या ठेवीची खात्री करून घ्यावी. अजून एक नवीन गोष्ट आम्हाला या सर्व 3 दिवसाच्या मदत केंद्र चालू असताना उघडकीस आली. ती गोष्ट अशी आहे की या पतसंस्थेमध्ये 22-23चा जो काय ऑडिट रिपोर्ट आमच्या हाती आला आहे, या ऑडिट रिपोर्टमध्ये यांनी ठेवीदारांनी कुठलंही 1 रुपयाचं कर्ज घेतलेलं नसताना देखील त्यांच्या ठेवीवरती त्या ऑडिटरने ठेव तारण कर्ज मारलंय. ती एक म्हणजे नक्की हे ठेव तारण कर्ज कुठल्या अनुषंगाने मारलंय आणि त्यांना थकीत कर्जदार म्हणून त्या ऑडिट रिपोर्टमध्ये त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलाय. म्हणजे ऑडिटर पण ह्या ह्याच्यात कुठेतरी सामील आहेत असं देखील या सगळ्या गोष्टीतनं निष्पन्न होतंय. म्हणजे आज या ठेवीदारांनी आपल्या ठेवी तर ह्यांना नाही मिळालेत, परंतु हे कर्जदार म्हणून ह्या ऑडिट रिपोर्टमध्ये मिळतात. त्यांनी कोणत्याही प्रकारचं कर्ज, आम्ही त्या ठेवीदारांशी संपर्क केला तर त्यांचं म्हणणं असं की आम्ही आजपर्यंत कोणतंही 1 रुपयाचं कर्ज या पतसंस्थेने घेतलेलं नाही आहे आणि हे कसं काय, तर याचा खुलासा देखील कालांतराने आपल्याला होईलच. म्हणजे या पतसंस्थेने जेवढी हद्द करायची होती तेवढी सगळी हद्द करून ही पतसंस्था अगदी पुरेपूर लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही पतसंस्था लुटण्यामध्ये या पतसंस्थेचं सर्व संचालक मंडळ, या पतसंस्थेत काम करणारे सर्व कर्मचारी, तसेच या पतसंस्थेमध्ये जे काही बाकीचे मंडळी आहे, अधिकार जे ज्या पतसंस्थेवरती ज्यांचं नियंत्रण असायला हवं असं AR ऑफिसचे ऑफिसर यांचा देखील सहभाग आणि ऑडिटर या सर्वांनी मिळून या पतसंस्थेला डबघाईला आणलंय. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आमचा हा लढा अजून शांततेने आणि संयमाने चालू आहे. शासनाने देखील याची दखल घ्यावी, जेणेकरून या लढ्याचं स्वरूप कुठेतरी आमच्या सहनशीलतेचा अंत पाहून कुठेतरी चुकीच्या दिशेने आम्हाला जाण्यास प्रवृत्त करू नये. आजही आम्ही सर्व शांततेने आणि संयमाने या सर्व सगळ्या गोष्टीची किंवा शहानिशा करून दखल घेतोय, परंतु भविष्यात या सर्व संचालकांना आणि या सर्व अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरताना देखील विचार करावा लागेल, अशा पद्धतीचा लढा आमचा राहील. आज मी आपल्यासमोर एवढंच सांगू इच्छितो की जेणेकरून या सर्व ठेवीदारांना कुठेही जास्तीत जास्त त्रास न होता त्यांच्या ठेवी परत कशा मिळतील याचा प्रयत्न करावा. अन्यथा या सर्व संचालकांना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक आणि यांना रस्त्यावर फिरताना देखील विचार करावा लागेल. आज एवढंच मी सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. 3 दिवसाचा आमचा हा मदत केंद्राचा उपक्रम राबवत असताना या उपक्रमासाठी आमच्यातील सर्व ठेवीदार, आमच्या या माता भगिनी यांचं खास करून आभार मानावं असं वाटतं की 3 दिवस आम्ही कुठेतरी वेळेत यायला कमी पडलो, पण 3 दिवस या माता भगिनी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत घरातली सगळी कामं बाजूला सारून फक्त आपल्या सर्व ठेवीदारांचे पैसे मिळावे या हेतूने इथे उपस्थित होत्या आणि सर्वांच्या माहिती जमा करत होत्या. तरी आमच्या या सर्व टीमच्या वतीने त्यांचे आभार. तसेच हा उपक्रमासाठी ज्यांनी आम्हाला मदत केली, आमचे मंडप डेकोरेशनवाले आमचे मित्र कुंभारकर यांनी टेबल खुर्च्या स्वतःच्या खर्चाने म्हणा किंवा स्वतः आणून दिल्या. तसेच काही इथली मित्रमंडळी आहेत ज्यांनी आम्हाला पाणी आणि चहा पुरवलं, तर त्या सर्वांचे देखील हा उपक्रम राबवित असताना त्यांनी केलेल्या मदतीचे आम्ही आभार ऋण व्यक्त करतो, त्यांचे देखील आम्ही आभार मानतो. आणि सर्व समाजातील काही घटक होते ज्यांनी आम्हाला इथे येऊन धीर दिला आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, तर अशा सर्व समाज व्यवस्थेतील मंडळींचे देखील खूप खूप आभार.
आज सकाळी चिपळूण ST बस स्थानकात मोठा अपघात होताना टळला. मंडणगड आगाराची रत्नागिरीकडे जाणारी ST बस स्थानकात येत असताना अचानक ब्रेक फेल झाल्याने बस अनियंत्रित झाली. मात्र बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली. ही घटना सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली. ब्रेक फेल झाल्यामुळे बस स्थानकातील इतर वाहनांवर किंवा प्रवाशांवर आदळण्याची शक्यता होती. मात्र चालकानं परिस्थिती नियंत्रित करत बस अडवली आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर तांत्रिक तज्ज्ञांनी बसची तपासणी करून याबाबत अधिक माहिती घेतली. या पार्श्वभूमीवर ST प्रशासनानं वाहनांची नियमित तपासणी करण्यावर भर देण्याचं महत्त्व अधोरेखित केलंय. स्थानिक प्रवासी आणि ST कर्मचाऱ्यांनी मोठा दिलासा व्यक्त केला असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी किल्ले रायगडावरील होळीचा माल, राजसदर, जगदीश्वर मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. त्यांच्यासोबत काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे, रायगड जिल्ह्याचे काँग्रेस अध्यक्ष महेंद्र घरत यासह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
समाज आपला कसा असला पाहिजे, देश कसा असला पाहिजे याची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून आपल्या सर्वांच्या पुढे मांडली आणि ती मांडत असतानाच राजा जो आहे हा रयतेचा असला पाहिजे, प्रशासन शासन हे रयतेचं असलं पाहिजे, त्यासाठी एक आदर्श त्यांनी आम्हाला सर्वांना आपल्याला घालून दिला. कुठलाही भेदभाव, जातीय द्वेष, धर्मद्वेष न करता हा सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा संस्कार देखील छत्रपती शिवाजी महाराजांना केला. या छत्रपती महाराजांना अभिप्रेत असणाऱ्या शासन व्यवस्थेलाच आपण हिंदवी स्वराज्य म्हणतो. या हिंदवी स्वराज्य ती संकल्पना आहे. या संकल्पनेत अनेक आध्यात्मिक आणि अनेक महात्म्यांचं देखील योगदान त्या संकल्पनेमध्ये लाभलेलं आहे आणि त्या अनुषंगाने स्वातंत्र्योत्तर काळात आपलं पवित्र असं संविधान निर्माण झालं आणि या संविधानातही हिंदवी स्वराज्याची संकल्पना आहे. या संकल्पनेलाच काँग्रेसनी जेव्हा स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली तेव्हा स्वातंत्र्य आंदोलनात, स्वातंत्र्य चळवळीत केवळ सत्तेचं हस्तांतर नव्हे तर व्यवस्था परिवर्तनाचे स्वप्न बघितलं आणि सदरची जी व्यवस्था परिवर्तन होती ही हिंदवी स्वराज्याच्या स्वरूपाची होती. त्यामुळे काँग्रेस पक्षाचं ध्येय, धोरण, तत्व ही कोणत्याही दुसऱ्या तिसऱ्या विचाराची नसून ती स्पष्ट स्वरूपामध्ये हिंदवी स्वराज्यावर आधारित आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्याकरता आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याच्या अनुषंगानं त्या विचाराचं संवर्धन आणि संरक्षण करण्याकरताच काँग्रेस पक्ष बांधील आहे. आणि मी देखील काँग्रेस पक्षाचा प्रांताध्यक्ष झाल्यानंतर आज या ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याकरता आणि माझ्यासारखा एक मावळा, माझ्यासारखा एक सैनिक हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेकरता कटिबद्ध आहे ही प्रतिज्ञा घेण्याकरता मी आज या ठिकाणी आलेलो आहे. दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणारी जी मंडळी होती, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वंगळ अपप्रचार करणारी जी मंडळी होती, दुर्दैवाने आज त्या विचारांचीच मंडळी केंद्रात आणि राज्यात कुठेतरी सत्तेवर बसलेली आहे. त्यामुळे सतत ज्यांनी शिवरायांना छळलं तो विचार दुर्दैवानं आज जिवंत आहे. त्या विरोधातही लढण्याचा आमचा संकल्प आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ आदिलशाहीच्या, निजामशाहीच्या आणि औरंगजेबाच्या विरोधातच लढले नाही, तर ते तात्कालीन स्वतःला धर्ममार्तंड समजणारे आणि या भारतीय आपल्या संस्कृती परंपरेवर स्पृश्य अस्पृश्यता, भेदाभेद हा त्या ठिकाणी अस्पृश्य आणि हा असमाजवादी आणि चुकीचा विचार घेऊन जी काम करणारी मंडळी होती त्यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज हे लढले. आज आदिलशाही गेली, औरंगजेब गेले, निजामशाही गेली, मात्र दुर्दैवानं आज हा जो जातीयचा वादाचा विचार आहे तो जातीवादाचा विचार आजही आपल्याला कायम असल्याचा आढळून येतो. आज शिवाजी महाराजांची मला माफी मागावीशी वाटते, कारण आज शिवाजी महाराज आमचा स्वाभिमान आहे, आमचा अभिमान आहे, मात्र आजही त्यांच्या विरोधात अपप्रचार करणारी मंडळी थकलेली नाही आणि या मंडळीच्या पाठीशी कुठेतरी राजआश्रय पण आहे, हे देखील एक चित्र आहे.
वाढवण बंदर महत्वाकांक्षी प्रकल्प असून देशाच्या आणि महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीनं त्याला महत्त्वाचं मानलं जात आहे. देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे वाढवण बंदर प्रकल्प असल्याचं मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. वाढवण बंदराच्या विकास प्रकल्पाची आढावा बैठक जिल्हा नियोजन समिती सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी राणे बोलत होते. या बैठकीत आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, मेरीटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी प्रदीप, मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त दिनेश पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. आज Shriman Chandulal Sheth high school junior college खेडमध्ये मराठी राजभाषा दिनानिमित्त मराठी गौरव दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कविता जंगम मॅडम यांनी केलं तर प्रास्ताविक वसंत भुसारे सर यांनी केलं. मुलांनी पोवाडा, भारूड आणि वेगवेगळे नृत्य आविष्कार सादर केले. किशोर धुत्रे सर यांनी स्वरचित भारूड विद्यार्थ्यांकरवी सादर केलं.
या कार्यक्रमाचे आभार स्वप्नील वनारे सर यांनी मानले. या कार्यक्रमात लायन्स क्लब खेड कोमसाप खेड प्रशालेचे मुख्याध्यापक भोळे सर, प्रभारी मुख्याध्यापक कांबळे सर, पर्यवेक्षिका लोखंडे मॅडम, उपमुख्याध्यापक हुलगे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात महाराष्ट्र साहित्य परिषद खेड शाखा तसेच ICS महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच सरस्वती पूजन आणि कुसुमाग्रजांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व उपस्थितांनी महाराष्ट्र गीत गायलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी काव्य वाचन स्पर्धेत प्रथम येणाऱ्या 3 स्पर्धकांना पारितोषिकं देण्यात आली. यावेळी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त एका खास अशा भित्तीपत्रकाचं तसेच प्राचार्य डॉक्टर हेमंत पेडणेकर यांनी सप्रेम भेट दिलेल्या प्रसिद्ध साहित्यिकांच्या फोटो प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख वक्ते दिलीप मराठे यांनी मराठी भाषेच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकत मनोरंजनात्मक स्वरूपात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्यानंतर त्यांनी लिहिलेली कविता विद्यार्थ्यांसमोर सादर केली. यात विद्यार्थीही सहभागी झाले. प्रमुख पाहुण्या वैशाली कवळे यांनी मराठी भाषेतील उत्तमोत्तम साहित्याचा आढावा घेत अनेक कविता सादर केल्या आणि विद्यार्थ्यांना मराठी भाषेचं सविस्तर मार्गदर्शन केलं. डॉक्टर परेश मळणगावकर यांनी मोरोपंतांच्या साहित्याचा दाखला देत मराठी किती समृद्ध आहे याविषयी विवेचन केलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देत वाचन किती महत्त्वाचं आहे याविषयी मार्गदर्शन करून सर्व उपस्थितांचे ऋण मानले. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या खेड शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद जाडकर राजवाडकर, ITCS BMS विभागाचे संचालक उत्तम कुमार जैन, सचिन सकपाळ आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष विनय माळी यांनी मसापच्या वतीने तसेच ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी ICS महाविद्यालय आणि मराठी विभागाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त केले. मराठी विभागाच्या मेघना मोहिते यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. खेड तालुक्यातील डायमंड सलूनचा 25वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. अमर दळवी आणि अविनाश दळवी यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, युवासेना शाखा प्रमुख मानस घोडे, पराग बांदिवडेकर आणि सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
26 फेब्रुवारी रोजी खेड तालुक्यातील विविध गावात हरिनाम सप्ताह आणि महाशिवरात्री निमित्त आयोजित कार्यक्रमांना महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम उपस्थित राहिले. यामध्ये वावेतर्फे नातू गावातील रामेश्वर महाशिवरात्री उत्सव अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात ते सहभागी झाले. तसेच मुर्डे गावातील श्री खेमनाथ मंदिर, क्षेत्रपाल नगरमधील स्वयंभू श्री क्षेत्रपाल ग्रामस्थ मंडळ शंकर मंदिर आणि फुरुस गावातील श्री स्वयंभू भुलेश्वर मंदिर या प्रसिद्ध मंदिरात देखील त्यांनी भेट दिली. नामदार योगेश दादांनी भगवान शंकर चरणी प्रार्थना केली आणि मनोभावे दर्शन घेतलं. तसेच उपस्थितांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देत त्यांच्याशी संवाद देखील साधला. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात महाशिवरात्री उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवासाठी सैन्य दलातील निवृत्त कर्नल प्रकाश चव्हाण, रोटरी स्कूलचे चेअरमन आणि खेडचे माजी नगराध्यक्ष बिपिनदादा पाटणे, महिला कीर्तनकार हबप वीणाताई महाडिक, उद्योजक अमोल बुटाला, वैद्य दिव्या बेकर, पत्रकार अनुज जोशी उपस्थित होते. विद्यालयाच्या प्रांगणात महिला कीर्तनकार वीणाताई महाडिक यांच्या हस्ते शिवध्वज आरोहण करण्यात आलं. त्यानंतर सहस्र कमलेश्वर शिवलिंग दर्शन देखाव्याचं उद्घाटन कर्नल प्रकाश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी नगराध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांनी शिवलिंगाला पुष्पहार अर्पण करून पूजन केलं. यावेळी ब्रह्मकुमारी गीता बहेनजी यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन केलं. महाशिवरात्री निमित्त उभारण्यात आलेल्या सहस्र कमलेश्वर मंदिराचं दर्शन आठवडाभर राहणार आहे असं जाहीर करण्यात आलं. तसेच 27 फेब्रुवारी ते 1 मार्च पर्यंत मोफत राजयोगाचं शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून सकाळी 9 ते 1 आणि सायंकाळी 5 ते 6 या वेळेत इच्छुकांनी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन खेड सेवा केंद्राच्या संचालिका गीता बहेनजी यांनी केलंय. याचप्रमाणे चिपळूणमध्ये देखील राजयोगिनी गीता बहेनजी यांनी उपस्थितांना महाशिवरात्रीचं महत्त्व सांगितलं आणि सर्वांना मंत्रमुग्ध केलं. दरम्यान चिपळूण येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात सेंटरवर 12 ज्योतिर्लिंग दर्शनात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. महाशिवरात्री उत्सवानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी खेड तालुक्यातील तिसंगी खांडेकरवाडी येथील महादेव मंदिरात दर्शन घेतलं आणि पूजा केली. या कार्यक्रम प्रसंगी ग्रामस्थांच्या वतीने माजी आमदार संजयराव कदम यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी दापोली विधानसभा मुंबई संपर्क प्रमुख सचिन पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आणि खेड पंचायत समितीचे माजी सभापती विजयराव जाधव, खेड तालुका प्रमुख आणि फुरुस विभाग प्रमुख दत्ताराम भिलारे, नारायण खेडेकर, स्वप्नील पाटील तसेच शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी, शिवसैनिक, भक्त, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.